महेशअण्णांचे पार्थिव सायंकाळी पाच वाजता एअर ॲम्ब्युलन्सनं पुण्याला, त्यानंतर रात्री दहापर्यंत सोलापुरात येणार. मंगळवारी सकाळी अकरा नंतर अंत्यविधी. राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांचं प्रयागराज येथे कुंभमेळ्यात शाही स्नान करताना हृदयविकाराचं तीव्र झटक्यानं मंगळवारी सकाळी सात वाजता निधन झालं आहे. हॉस्पिटलमध्ये सर्व सोपस्कर पूर्ण झाल्यानंतर त्यांचं मृतदेह एअर ॲम्ब्युलन्सनी पुणे येथे येणार असून तेथून सोलापूरला ॲम्ब्युलन्सनं रात्री ठीक दहा वाजेपर्यंत सोलापुरात त्यांच्या राहत्या घरी पोहोचणार आहे. बुधवारी सकाळी अकरा नंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचं कोठे परिवाराचे निकटवर्तीय नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय महेशअण्णा कोठे यांचं आज सकाळी प्रयागराज इथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यामध्ये शाही स्नान करत असताना हृदयविकाराचा झटका आल्याने निधन झालं आहे. ही गोष्ट आपल्या सगळ्याला ज्ञात आहे. आत्ता तिथल्या हॉस्पिटलची सगळी प्रोसिजर संपलेली आहे. हॉस्पिटलची प्रोसिजर संपण्याआधी काही एअर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था झाली होती, परंतु तिथल्या प्रोसिजरला वेळ लागल्यामुळं आत्ता अशी अपडेट आहे की संध्याकाळी साधारण सात वाजता एअर ॲम्ब्युलन्सने प्रयागराजवरून बॉडी टेक ऑफ करेल आणि पुण्याला आणलं जाईल. पुण्यावरून इथं रात्री पोचतील आणि उद्या बुधवार सकाळी अकरा वाजता अंत्यविधी करण्यात येईल, अशी अपडेट आहे.